दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव तात्या पैलवान गिरवी.
गिरवी.
हा.
आज आपला बैल बघितला, जरा वेगळं पण जाणवतंय बैलामध्ये. बैलाची शिंग तुम्ही कट केली, त्याचं काय हो कारण आहे?
बैलाचं काय होत होतं, सुट्टीला बैलाचं शिंग अडकायचं जोट्यात. बैलाची शिंग होती मागं बुंडी असताना.
बर.
मग सुट्टीला शिंग जोट्यात अडकायचं आणि बैलाला फास लागायचा.
बर.
मग एक दोन तीन वेळा काय झालं, बैलाला फास लागला, बैल मोहर गुतून पडला. मग गुतून पडल्यावर आम्ही निर्णय घेतला, म्हणलं शिंग काढू, एखाद्या वेळेस काय बी होऊ शकतं. फास लागत होता, मग दावी तोडून बिडून पोरांनी एक दोनदा काढला त्याला. मग ते म्हणलं नको, रिस्क आहे, त्यामुळे ती शिंग काढली आम्ही.
आपल्या बैलाचं खरं नाव तसं सोन्या, पण टोपण नावानंच जास्त फेमस आहे.
सोन्या, त्याला पहिल्यापासून शिंग काढायच्या आधीपासूनच बोंडा सोन्या म्हणूनच ओळखतात सगळी.
ते का म्हणायची?
ती शिंग त्याची पाठीमाग असा होती, त्यामुळे ती त्याला बोंडा सोन्या दिसतच नव्हती,
पळताना शिंग अजिबात दिसायची नाही, त्यामुळे त्याचं टोपण नावच पडलेलं भुंडा सोन्या.
बोंडा सोन्या.
आणि आता तुम्ही शिंग पूर्णपणे कट केले. शिंग कट केल्यानंतर दादा ह्याच्या पळण्यात काय फरक पडला का?
आता शिंग कट केल्यानंतर तुम्हाला सांगतो, 3 मैदान फायनल झालं. आता उन्हाळ्याच्या मैदानाला पावसाच्या अगोदर शिंग कट केली, त्यानंतर पावसात थोडस जखमा थोड्या होत्या, म्हणून आम्ही एक 3-4 महिने बैल बसून ठेवला. आणि आता परत आता हे तिसरंच मैदान आहे विश्रांतीनंतर. पण आता भरपूर फरक पडलाय. कसला बैल घाला तुम्ही, काय बी करा, आता 3 मैदान बैल धरायला लागतो खालनं, तळाला जबरदस्त फरक पडलाय पहिल्या तर आता.
शिंग कट केल्यानंतर तुमचं स्पीड वाढले, कारण बरेच जण काय म्हणतात बैलगाडीवाले की शिंग कट केल्यानंतर बैलाच्या पळण्यामध्ये फरक पडतो.
हा, नाही नाही, ती काय होत होती मिस्टेक, पहिल्या उडीला बैलाची बुंडी शिंग असल्यामुळं पहिली उडी बैलाची कमी पडायची, पहिल्या उडीला बैलाला ग्रीप घेता येत नव्हती. आता शिंगा कट केल्यापासून म्हणजे आता त्याला अडचणच येत नाही कुठली.
बर, सोन्या आपला घरचा आहे की खरेदी केलेला आहे?
नाही, तिथनंच आपल्या धुमावडीतनच घेतला होता, शेजारी निलेश धुमाळ म्हणून त्यांच्याकडून.
बर, कधी खरेदी झाली म्हणजे आदत वयातच का घेतला?
आदत आदत मध्ये घेतली.
त्यावेळेस किती महिन्याचा होता?
घेतल्या त्यावेळेस मला एक 10-12 महिन्याचा असेल वासरू, बारीक वासरू होतं.
बर, मग त्याची शिकवण कशी काय झाली?
शिकवण घरी आपलं घोडा, घोड्याबरोबर आपली शिकवण त्याला घरी.
हा, गोड्याबरोबर घरीच आपलं शिकवलं त्याला.
हा, घरी शिकवण केली.
आणि पळायला कधीपासून चालू केलं त्याचं?
पण आदत मध्ये चालू केला, थोडस आपल्याला बरं वाटलं, पळायला लागला की मग चालू केला.
आदत मध्ये. आदत मध्ये काय काय निकाल दिले त्यांना?
आदत मध्ये मग तिकडं आता आपल्या बंदीच्या चालूला, म्हणजे बंदी व्हायच्या अगोदर जी गट्टू फायनल मैदान व्हायची, त्या मैदानात आदत मध्ये मार खाण्या विषयच नव्हता त्याचा. गारुंड्या भागाकडे मैदान व्हायची, वर व्हायची मैदान. आदत मध्ये तो लय पळत होता, गाडी बांधून ओपनच्या शर्यती केल्या त्या आम्ही. आदतला तो आदत असताना आम्ही ओपनच्या शर्यतीला आतनं पळालो या बैल म्हणून, म्हणजे ते आतापर्यंत तसाच पळतो या आदत वयापासून, त्यात काय फरक नाही.
बर बर. आणि आदत नंतर आता ओपन मध्ये बैल पळायला लागला. आतापर्यंत किती निकाल दिलेत? गुलाल किती आहेत आपले?
आता झाला असेल गुलाल एक 60-70 गुलाल झाला असेल, ते बी चांगल्या चांगल्या मैदानात, असं काय नाही की बारक्या मैदानात.
60-70 गुलाल आहेत. चांगल्या चांगल्या. बर, आता एवढे गुलाल झाले, मग त्यातला तुमच्या आवडीचा गुलाल कोणता आहे?
आमच्या आवडीचा गुलाल वारुंजीचा, कराड वारुंजीचं मैदान, ती आवडतीचा गुलाल.
वारुंजीचा.
सगळ्या नामांकित सगळ्या मोठ्या गाड्या होत्या, त्या सगळ्या मोठ्या गाड्यात बैलांना तिथं एक नंबर केला होता. 3 फेर राजू शेठ जुगदर कल्याणाचा सुंदर होता, लक्ष्मण रावल यांचा.
त्यावेळेस पायरा कोणाबरोबर होता? बर बर बर. आणि पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं त्यावेळेस?
पायऱ्याचं नियोजन आपलं संतो ड्रायव्हर आहेत, तानाजी पैलवान आहेत पुसेगावचं, त्यांनी त्यावेळेस केलं होतं.
आणि गाडीला नेहमी ड्रायव्हर म्हणून कोण बसतं?
तसं नाही, आमचा फिक्स ड्रायव्हरच नाही. पैरा करायचा ते ड्रायव्हर आम्हाला कोणी बी चालतं, असं काय नाही की हेच पाहिजे असं अजिबात नाही.
कुठल्या ड्रायव्हर असलं काय नाही. बर, सोन्याचा आता तुम्ही बघताय घरी दावणीला सोन्या कसा असतो आणि मैदानात आल्यावर?
शांत असतो एकदम, त्याचा काय त्रास नाही एवढा, काय नाही, काय त्रास नाही.
काहीच त्रास नाही. आणि त्याचा आता पळ कसा असतोय? समजा गटाला पहिल्यांदा आला तर गटाचा स्पीड काय राहतोय?
गटाचा पळ झाला, गटा सेमीला 2 उड्या जास्त टाकणार, फायनलला 2 उड्या जास्त टाकणार, जसा फेरा पडेल तसं, जसं मशीन तापल असं
बरं, आज आदत मैदानात आणलाय, आदतला घेऊन कसा पळतो?
चांगला पळतो, काय अडचण नाही आदतला घेऊन.
बर, आणि आपला उजवी खांदी का डावी नाही?
दोन्ही खांदी आतनं, दोन्ही खांदी आतनं.
दोन्ही खांदी आतनं. पब्लिकला लागला तर?
पब्लिकला आम्ही पळवलाच नाही, आतनं ते नुसतं दुसऱ्या बैलांना गावात द्यायचा, आतनं ते काय विषय येत नाही, गाडी ओढून लावतो, त्याच्या अंगावर कोणी असू द्या काय बी असू द्या.
बरं, आता 60-70 गुलाल आहेत सोन्याचे, त्यात आवडतं मैदान कोणतं की कुठल्या मैदानावर सोन्याला तुम्हाला म्हणजे मैदान निघाले की तुम्ही तिथे घेऊन जाणारच?
आता तशी आवडती सगळीच मैदान जास्त करून काय आपण आता काय करतो, लय पायऱ्याच्या नादाला लागत नाही, पायरे होत बी नाही तर मोठ्याच किती तुम्ही बैल मागा काय मिळत नाही ती बैल. मग आपल्याला ज्याचा फोन येईल त्यातनं आपल्याला जे चांगला बैल वाटेल त्याच्याबरोबर आपला आम्ही
म्हणजे आता एवढे गुलाल घेऊन सुद्धा आपल्याला अजून पायऱ्याची अडचण जाणवते.
लय पायऱ्याची अडचण, पायऱ्याची लय अडचण.
बरं, आता सोन्या आपल्या घरचा पहिलाच शर्यतीचा बैल का अगोदर कोण होता का?
त्याच्या अगोदर बैल होता की, अगोदर बैल होता, खजाना होतं त्याचं.
त्याचं नाव काय? खजा का?
हा, बंदीच्या अगोदरचा बैल.
तो म्हणजे बंदीच्या काळातला, बंदीच्या अगोदर होता.
हा,
बर, आणि त्याचं काय काय झालं म्हणजे त्यावेळेस निकाल वगैरे?
त्याचा आम्हाला म्हणजे एक वर्ष बैल पळावला, एक वर्षात मला वाटतं एकच गट आणि एकच फायनल गावला होता एका वर्षात, वर्षभर पळवत होतो म्हणजे सुरुवातीला पहिल्यांदा.
बर,
आणि त्यावेळेस पायरा आमचा 6 महिने एकच गोनावऱ्याचा, शहाजी पाटलाचा चित्तर मधने मामांच्याकडे होता.
एकच. बर,
पायरा फोडे बोत काय ना, मैदान पडलं की तीच गाडी, एकच पायरा, वळख नाही पाळख नाही कोणाची, काय नाही काय नाही, तीच गाडी आमची पळायची.
सेम एकच पायरा 6 महिने. मग जसा सोन्या तुम्ही पळवायला चालू केला, सोन्याला पण असा एखाद पायरा असेल की जो जास्त वेळ सोन्यावर पळला?
असं काय नाही, तसं पळाले त्या गाड्या, नाही असं नाही. आता सुंदर बरं एक 3-4 मैदान आम्ही राहिलो जुगदरच्या, परत त्या पाहुण्यांचा मोरमचा सुंदर आहे त्याच्याबरोबर मागच्या सीजनला एक 6-7 मैदान आम्ही सलग राहिलो उन्हाळ्याला. अशी जी गाडी पळेल ती आम्ही शक्यतो फोडतच नाही.
बर, आता तुमच्या नजरेतून सोन्याचं वैशिष्ट्य काय आहे?
सोन्याचं वैशिष्ट्य म्हणजे काय, एकदा खाली मान बैलांना घातली म्हणलं का की संपला विषय. बैल कधी तासाला जाणार नाही किंवा दुसऱ्याच्या कधी अंगावर जाणार नाही. एकदा खाली मान घातली की सरळ आपलं त्याचं ते दोरीत काम चालू असतं.
दोरीत काम चालू आहे एकदम.
हा,
बरं, आता घरी कोणकोणती बैल आहेत अजून?
घरी आता सोन्या सुंदर आहे.
सुंदर.
हा, आदत आहे.
सुंदर आदत आहे का? कधी झाली खरेदी त्याची?
आता एक 3-4 महिन्यापूर्वी झाली आहे.
3-4 महिन्यापूर्वीच खरेदी झाली. काय वैशिष्ट्य बघितलं होतं त्याच्यात?
आता आपला हातापायाला मजबूत, अंग सगळं आपलं व्यवस्थित बघून आपलं घेतलं होतं.
आणि कुठून झाली खरेदी त्याची?
पाहुण्यांच्याकडून आणला होता, आमच्या दाजीकडून गुरसाळ्याकडून आणला होता.
बर, गुरसाळ्यातनं आणलाय. आणि आज सोन्यावर कोण पळवला?
सोन्याबर दक्कन. हा, बाह्या पवारांचा दक्कन.
दख्खन पळाला काय? बर बर बर. आता सोन्याचा ह्या इथं आपण बघू शकतो की शिंगाला तुम्ही कॅप टाकलेली, ती का कॅप टाकावी लागते?
ते काय होतं, शेंगा आपण कट केल्यामुळे जरा जखमा झालेल्या होत्या आणि मागणं बैल पळताना काय बैलाला त्रास होत नाही, पण ज्यावेळेस बैल निकालात पुढे जातो, ड्रायव्हरनं दाव ओढून धरलं की मागणं जोट जरा शेंगाला थोडस धडकतं, त्यावेळेस मग त्याला ती जखमाला मार लागू नाही काय होणार, त्यासाठी मागणं आपण पितळेचं कॅपा बसवलेले आहे.
हा हा बर, आता शिंग कट केली त्यावेळेस काय त्याला म्हणजे डॉक्टर बोलवून हे केलेलं की काय झालं?
हा डॉक्टर बोलून, हा सातारचा एक डॉक्टर होता.
डॉक्टर बोलवलेले. मग त्यावेळेस शिंगानंतर काय त्याला इंजुरी वगैरे काय आजार पण
आजार पण 3-3.5 महिने आता बसूनच होता की, म्हणजे इंजुरी काय नव्हती, आम्ही ठेवला होता, पावसाळ्याचा दिवस आहे, जर समजा जखम चिकदाळली किंवा काय प्रॉब्लेम झाला तर परत काय करायचं, म्हणून आम्ही आपलं त्याला 3 महिने बसून ठेवला होता.
बसूनच होता शिंग कट केले बस. हा,
सगळं आता क्लिअर झाल्यानंतर आता आजचं तिसरं मैदान आहे पेडगावला एक,
आता साधारण किती दिवसाच्या गॅपनं पळवताय?
आता 8-10 दिवसाची आपलं पळावते.
8-10 दिवसांनाच काढायचा.
आता गडबड करायचीच नाही. ती आता काय झालंय आता ती सांगायला जोगं बी नाही, रोज बैल पळावलाय, रोज दिसा रोज बैल पळावलाय, पण आता फक्त त्याच्या नावासाठी त्याला पळवायचं आपलं.
आता त्याच्या नावासाठी त्याला पण आराम जास्त पळवायचा नाही.
हा बस.
आणि आता ह्याला व्यायाम कसा असतोय घरी? आता 8-10 दिवस, आज आता समजा मैदान पळाले तर पुढच्या 10 दिवसापर्यंत बैल पळणार नाही, तर 10 दिवस तुम्ही त्याची काय काळजी घेताय?
हा पवनीला पाणी आपल्या घरामागच आहे तलाव, तिथं पवनी आपली एक 2-4 दिवसात थोडीशी आपली टाकायची, छकड्याला घरी घोडा आहे त्याच्याबरोबर चालवून आणणे, ते आपलं किरकोळ किरकोळ आपलं चालू आहे.
हा बर. आणि नवीन जे आदत खरेदी झाले त्याला पण ह्याच प्रकारचं व्यायाम आहे का?
हो त्याला ह्याच प्रकारचं आहे.
बर बर, चालेल. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. शिवाजी जाधव.
बर, आता सोन्याचं सुट्टी मेकर म्हणून काम तुम्ही बघता.
हा,
आता सुट्टीला सोन्या कसा आहे हे तुमच्यापेक्षा जास्त कोण सांगू शकत नाही.
सोन्या सुट्टीला म्हणजे एका हातात सुटतो, इतका शांत बैल आहे, त्यासारखा बैल मागं सरत नाही, मोर केव्हा हाणत नाही, ज्या झेंड्याकडे लक्ष असतं त्याचं, तेव्हा झेंडा पडेल तेव्हा हातात गेला बी कळत नाही ते, अजिबात नाही,
म्हणजे अजिबात वळवळ वगैरे काय, म्हणजे सुट्टीला तुम्हाला चाळवा चाळव करायची पण गरज पडत नाही.
गरजच पडत नाही अजिबात, एका हातात सुटतो तो, म्हणजे उडी आणत नाही वगैरे काय, अजिबात त्रासच देत नाही अजिबात.
बर, आज जो पायरा पळाला त्या पायऱ्याबद्दल काय सांगचाल?
चांगली गाडी पळाली, गाडी शिमेला बी राहायलाच वाटते.
नाही, आता सोन्या एवढ्या वेळा गुलालाचा मानकरी झालेला आहे, मग काय आनंद काय वाटतो तुम्हाला?
आनंद आता गटाला लागला आनंद वाटतोच मला, गाडी बसल्यावर आनंद होतोच, ते आनंद वेगळाच असतो.
आज गाडीला ड्रायव्हर कोण बसलेलं?
ते तिकडं त्यांच्या बाबा गोल्ड ड्रायव्हर
ड्रायव्हर
त्यांच्याकडचंच होतं का?
मोशन.
बर बर बर. आता सोन्यानं जर जवळपास तुमच्या गुलाल एवढे घेऊन सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या, तरी भविष्यात सोन्याकडून तुमची काय अपेक्षा आहे?
अपेक्षा सोन्यानं काय ना दिलंय, भरपूर दिलंय सोन्यानं, आता अपेक्षा त्याच्यापासून काय ना, हाय आता समाधान आपल्याला आहे.
असं एखादं तुमच्या मनातलं मैदान आहे का की जिथं सोन्या जिंकायचा राहिलाय?
हाय की कुशेगाव.
कोणतं? पुसेगाव हिंद केसरी.
हा,
आजपर्यंत सोन्या तिथं पळवलाय का तुम्ही?
3 मैदान पळालो, 3
पळवलाय सीमेला टाका थोडा
3 मैदान
मैदान गट अंतरानं काढलाय आणि शिमेला टाका टाकीत मार खाल्लाय,
काढलाय, मार खात
सेमीला.
3 मैदान सलग.
बर, मग आता तुमची हा,
ते बी त्याला बैल साथ देना, त्याला आजपर्यंत बैल साथ देतो ना, आज एक नंबर वरच्या बैला तर टॉप मध्ये पळणार, त्याला बैल पोरला
मग आता फक्त तुम्हाला पुसेगावचा गुलाल घेणं राहिलेलं आहे, बाकी जवळपास तुमचे सर्वच टॉपच्या मैदानातले गुलाल.
राहील तेवढं सगळं
असं काय नाही की हवाच त्याने आपला करता धरता परमेश्वर.
पण आपण
हा, कारण असं म्हणलं जातं आता की पुसेगावच्या सेवागिरी महाराजांचा गुलाल ज्या बैलाच्या अंगावर पडतोय ती बैल थांबतच नाही, ते म्हणजे सगळ्याच मैदानाला गुलाल जातो.
थांबत हाय. हो हाय खरंय.
मग त्यामुळे तुमची अपेक्षा आहे की तिथला एक गुलाल तुम्हाला पाहिजे.
पाहिजे.
आता जसा पळतोय का नाही आदतपणापासून तसा पळतोय. आता आम्ही 3 महिन्यात शिंगामुळे थांबवला म्हणूनच थांबलाय, नाही तर थांबलाच नव्हता तो.
हा,
कंटिन्यू उन्हाळ्यात बी गुलालात होता आणि पावसाळ्यात बी गुलालात होता.
त्यावेळेस तुम्ही जो ऑलमोस्ट रोज पळवलाय,
हा तेव्हा ती आमची चुकी झाली सगळ्यात महत्वाचं. त्यावेळेस आम्ही विचार केला नाही
मग त्यामुळे आता मैदान डिक्लेअर झालं की तुम्ही घेऊनच जायचा.
येऊन म्हणजे दिसत नाही रोज म्हणलं तर बैल पळत होता, पळतोय पळू द्या, पळतोय पळू द्या.
पण आता ही जात ऑलमोस्ट देशीच, ही देशी, त्यामुळे त्याला काय एवढं जाणवलं नसेल.
हो देशीच आहे, त्याला नाही काय त्रास होत, पण थोडासा विचार केला पाहिजे.
विचार केला पाहिजे. त्यामुळे आता तुम्ही ठरवले असं 8-10 दिवसात ना.
8-10 दिवसाला पळवते
पिंटू शेठ नमस्कार.
नमस्ते.
आज आता तुम्ही सोन्याचा पैरा केलाय, ते आदतचं नाव काय?
आदत आज भैया पवार यांचा दख्खन म्हणून सोन्याबरोबर आज पळालाय.
बर,
हा गाडी खूप छान पळाली. मुळशीचा गोळे ड्रायव्हर यांना आज गाडी आणली आहे. आमचा मित्र तात्या पैलवान त्यांना आम्ही सहज बोललो की बाबा असा असा वासरू आहे आदत वासरू, तर त्याच्याबरोबर पायरा करायचा का? तर ते म्हणले बघा जर वासरू चांगला असेल, जर सोन्याच्या गळ्यात व्यवस्थित पळणार असेल तर 100% आपण पळूया.
आता नियोजन करायचं म्हणल्यावर सगळ्यात मोठा प्रश्न, तुम्ही सोन्याला पैरा शोधताना तुम्हाला माहिती की सोन्या कसा पळतो, मग पैऱ्यामध्ये असं काय गुण बघता जो सोन्यावर नर्मदे येऊन पळणार आहे?
हो, खालच्या उडीला महत्वाचं बघायला लागतं की खालच्या उडीला वासरू गळा देऊन पळेल का, हे सगळ्यात महत्वाचं सोन्याबरोबर बघायला लागतं. आणि का खाली सोन्याला तडाखा लय आहे, त्या तडाख दोन उड्या जर वासरानं झेलल्या तरच वासरू गाडी सरळ पळणार, नाही तर गाडी सरळ पळू शकत नाही सोन्याबरोबर. फक्त खालच्या उडीला वासरानं दोन उड्या गळा दिला पाहिजे वासरा, कुठल्याही वासरानं असू द्या मग, ते सगळ्यात महत्वाचं आहे सोन्याचं.
तुमच्याकडे पण स्वतःकडे बैल आहे, काय नाव आहे त्याचं?
हो आहे की. आमचा वजीर म्हणून आहे, आज नाही आणला तो.
आज आणलेलं का त्याला? आज नाही आणला का?
हा,
बर, त्याचं नियोजन कशा पद्धतीने लावता?
त्याचं नियोजन आमचे सगळे मित्रच करतात. भाऊसाहेब असेल, तात्या पैलवान असेल, बाकीचे आपली सगळी पोरं असतात सगळे, म्हणजे सगळे त्याला समजा अवताल आणायचं असेल तर ते बाकीचे किरण जाधव वगैरे बाकी सगळे पोरं, म्हणजे असं कोण असं सहकार्य नाही, सगळ्या मित्रांचं सहकार्य हे सगळ्यांचंच असतं.
सगळे एकामेकाला आपले सहकार्य करतात मिळून.
असं कुठलंच नाही की कोण मित्र नाही. आमचा बाबा असेल, संभा बिंबा, सगळे जे संकेत बिंकेत सगळे जे काय असेल सगळी पोरं, म्हणजे असं कुठलंच म्हणजे प्रत्येकाचं गाव नाव घेणं शक्य नाही, पण सगळीच ऑल ओव्हर सगळी पोरं, की असं कोणालाच म्हणा म्हणजे कोणाचं नाव घेतलं नाही म्हणून असं म्हणजे असं होतं की बाबा माझं नाव घेत नाही किंवा काय, पण सगळे ऑल ओव्हर पोरं सगळी एकमेकाला, म्हणजे सोन्याला असू द्या, वजीरला असू द्या, बाकीची बारूद असू द्या, भाऊसाहेबांचा वजीर असू द्या, सगळे सगळ्यांना एकमेकाला सहकार्य असं सगळ्या पोरांचं. कुठल्याच बैलाला असं नाही की बाबा कोण मदत करायला येत नाही. त्याच्यामुळे तर हे बैलगाडी क्षेत्र टिकून राहिले आणि सगळ्यांची एकोपा राहिलाय, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
घोड्यानं आपली सगळी वासरं शिकवली गावात.
चाल,
आणि हो, सगळ्यात महत्वाचं यांचा तो घोडा, नाव काय त्याचं?
माणिक
माणिक. हा, सगळे
माणिकनं सगळी वासरं
सगळे शिकवले, कोणाला नाही.
सगळे
सगळे शिकवले,
आपल्या गावातलं कोणी येऊ द्या, फेरा काढायचा सगळं छकडा बिकडा देणं नाही घेणं नाही काय नाही, सगळ्या सहकार्य करायचं.
सगळ्यांना तुम्ही घोडा देता काय? सगळ्यांबरोबर.
अक्षय ड्रायव्हरांचं पण सहकार्य सगळ्यांना असतंय, असं काय नाही.
बर बर,
हा.
अक्षयला बी म्हणलं बस गाडी की बसला अक्षय, काय विषय.
चालतंय चालतंय. मित्रांनो आपल्या बरोबर आहेत अक्षय ड्रायव्हर. अक्षय, काय सांगचाल सोन्याबद्दल?
सोन्याबद्दल म्हणजे सोन्या म्हणजे ओरिजिनल सोनच आहे ते. त्याच्याविषयी काय बोलण्यात तीच नाही.
सोन्याची सोन्याची गाडी किती वेळा मारली, मग काय वैशिष्ट्य जाणवतं तुम्हाला?
बरेच बरेच वेळा मारले. सोन्याचं म्हणजे एकदा सुटीला खाली मान घातली की निकाल येस वर बघायचंच नाही त्याच्याकडे, दुसराच आपला बैल काढत राहायचं.
भरपूर बैल पळतो सुंदर, म्हणजे भारी, म्हणजे तसा बैलच नाही होणार. पण इथून पुढे बी झाला नसेल म्हणजे आमच्याकडे, आणि इथून मागे बी नाही झाला, बैलच होणार नाही असं.
चालेल, धन्यवाद दादा. दादा, आता काय आहे, शर्यतीचा बैल मैदानात आणायचं म्हणलं की भरपूर सहकारी लागतात. मग त्याची सुट्टीचं काम बघणं, त्याचं नियोजन असतंय, त्याला पाणी करणं, त्याला खाली घेऊन जाणं किंवा खाली सुट्टीला काय काय पोरं गेल्यानंतर वरती पकडायला थांबणं, तर या सहकाऱ्यांबद्दल काय सांगाल? कोण कोण काय काय काम करतं?
आता ती कसा विषय, माझं मेहून आहे ते दोन मावस भाऊ एक आहे. आता आम्ही दोघं म्हणजे सगळ्यांचं सहकार्य असतं गावातल्या, नाही असं नाही, पण काय काय वेळेस आम्ही 5 जण जरी मैदानात गेलो तरी आम्हाला ड्रायव्हर बघायला लागत नाही, सुट्टी मेकर बघायला लागत नाही, काय बघायला लागत नाही. मग सगळी घरची घरी धरायला पोरगा एक शे सोडतो, आम्ही हे करतो. आणि गावातले बी जे आता कोणाचं असू द्या, दुसरी गाडी असली आपली गाडी, एकामेकाचा सहकार्य आम्ही सगळे एकामेकाला करतो, असं काय नाही.
चालेल चालेल.
सगळ्यात मिळून मिसळून राहतो आम्ही, असं काय नाही किंवा याचं असं तसं, जे आपल्यापासून जेवढं सहकार्य करता येईल तेवढं आम्ही करतो. आणि सोन्या मैदानात आला म्हणलं का की आपली भागातली सगळी आवर्जून मुरकड देतात नुसती सोन्याला.
सोन्याला भेटायला भरपूर जण येतात.
हा, भरपूर जण येतात, सगळ्यांचं सहकार्य.
चालेल चालेल, धन्यवाद दादा.